निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीनंच आपण जो आपल्या तालुक्याचे आमदार अमोल भाऊ असतील, महायुती म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून असेल, आपण जो विश्वास व्यक्त केलेला आहे आणि आपल्याला खात्री आहे की आता ह्या विकासाची जी गंगा आहे, विकासाची प्रक्रिया जी सुरू झालेली आहे, ही चाळीस वर्ष जे घडलं नाही ते आपण एक वर्षात करून दाखवू शकलो, त्याच्यावर हा विश्वास व्यक्त केलेला आहे. तर मगाशी मला संतोष भाऊंचं भाषण मी ऐकत होतो. चाळीस वर्ष दुष्काळाचं मॉडेल, माणसाने कोणतं भाषण करावं की आम्ही दुष्काळ समाप्त करून विकासाचा मॉडेल आणलेला आहे. पण आम्ही चाळीस वर्ष काय ऐकत होतो की राज्याला दुष्काळाचा मॉडेल म्हणून आमचा तालुका या ठिकाणी आम्ही त्याचा कौतुक करत होतो. पण मला खात्री आहे की मागच्या वर्षभरापासून तुमच्या सगळ्यांच्या भागामध्ये आलेलं निळवंड्याचं पाणी असेल, नदीला असलेलं पाणी असेल, अजूनही काही कोळवाडी वगैरे काही भाग सुटलेला आहे. ह्या वर्षी तुम्हाला दुष्काळ जाणवला का? मनापासून सांगा तुम्ही, दुष्काळाचं मॉडेल पाहायला मिळालं का? दीडशे टँकर आपल्या तालुक्यात चालत होते. हे सगळ्या बगलबच्चांचे टँकर हे आता त्यांनी बहुतेक आता हा म्हणतोय उत्तमराववर विकून टाकले त्यांनी आता. म्हणजे या तालुक्यातील सामान्य नागरिकाची लूट ही किती वर्ष सुरू होती याचा आपला अंदाज येईल दीडशे पावणे दोनशे टँकर चालायचे. आज मित्र तुम्हाला सांगायला मला अति समाधान आहे की आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये अवघे फक्त दोन टँकर सुरू आहे. ते सुद्धा मला वाटतं ते कुठं टेकावडर पाणी जात नाही म्हणून आहे. का बरं एवढा परिणाम एका वर्षात जाणवला? मी सकाळपासून आपल्या तालुक्यात दौऱ्यावर आहे आणि या दहा बारा गावातच फक्त आतापर्यंत सकाळपासून एकावन्न कोटी रुपयाच्या कामांचा शुभारंभ केला, आपण उद्घाटन लोकार्पण केलं. म्हणजे त्याला मंजुरी आहेत, निधी दिलाय, हवेतल्या घोषणा नाही आहे. ज्या भागांमध्ये अनेक वर्ष लोकांना कधी त्या योजना कधी पाहायला मिळाल्या नाही, योजनेपासून वंचित राहिलेत, अशा सगळ्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात निधी दिला. आज आपल्याच पिंपळण्याचा जर उल्लेख केला या ठिकाणी तर मला वाटतं साधारण नऊ कोटी रुपयाच्या कामांना या ठिकाणी आज आपण सुरुवात केली.
कारण गेले अनेक वर्ष फक्त घोषणांचा पाऊस होता आणि तेच ठेकेदार तेच बगल बच्चाने घेऊन या तालुक्याच्या विकासाच्या फक्त गप्पा झाल्या. लोकांच्या पदरामध्ये काय पडलं? आणि म्हणून मी गेले मागच्या एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि आता आपले जे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक नव्या विकासाच्या प्रक्रियेला आता सुरुवात केलेली आहे. ज्या जुन्या योजना आहेत त्या चालूच आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी ह्याच काँग्रेसवाल्यांनी आरोप केला होता की लाडकी योजना निवडणूक संपल्यानंतर बंद होईल. आमच्या लाडक्या बहिणीने विचारायचं, योजना चालू आहे की बंद आहे हो? मोठे सांगा ना, चालू आहे की बंद आहे? हात वर करून सांगा चालू आहे म्हणून. त्यांना अशी भीती का आपण पैसे काढून घेऊ. आणि गेल्याच आठवड्यामध्ये माननीय फडणवीस साहेब ज्यावेळी आले होते आपल्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर, त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमचं महायुती सरकार असेपर्यंत आमच्या लाडक्या बहिणीची कोणती योजना बंद होणार नाही ही खात्री आपल्याला दिलेली आहे. आणि मग या संपूर्ण व्यवस्थेमध्येच सामान्य नागरिकाला अग्रभागी म्हणून त्याच्या विकासाच्या कल्पना फक्त मांडल्या नाहीत, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू आहे. आज विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या आशीर्वादानं आपल्या राज्याचं महायुती सरकार काम करत आहे. शेतकरी, तरुण, बारा बलुतेदार, समाजाच्या प्रत्येक घटकाच्या विकासाचा विचार होतोय. आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून सुरू केलेल्या सगळ्या योजना होत्या. आजही ऐंशी टक्के जनतेला मोफत धान्य मिळतंय. मिळतं का नाही? ते कोणी दिलं? ते योजना कोणी सुरू केली होती? पाठीमागे बोला ना तुम्ही, तुमच्या आज थंडीत गारटले म्हणतो लोक. नरेंद्र मोदींनी सुरू केली होती का का दुसरी कोणी सुरू केली होती? का यशोधनमधून सुरू झाली होती? <laughs> आज ऐंशी टक्के जनतेला मोफत धान्य देण्याची योजना आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केली आणि तिची मुदत आता त्यांनी दोन हजार एकोणतीस सालापर्यंत वाढवलेली आहे. म्हणजे अजून तुम्हाला चार वर्षे भीती नाहीये. आयुष्यमान भारत योजना आली, प्रत्येकाच्या घरी पाच लाख रुपयाचे कार्ड पोच झाले, झालेत का नाही? का नाही झाले? आज त्या आयुष्यमान भारताच्या पाच लाखाच्या योजनेमुळं आणि आपल्या राज्य सरकारच्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे पाच, त्याची मुदत आपण मर्यादा दीड लाखाहून पाच लाख केलेली आहे. एकही गरीब माणूस या आपल्या राज्यातला औषधोपचारापासून वंचित राहणार नाही, अशा प्रकारचं काम आपल्या महायुती सरकारने सुरू केलं. अजून कोणत्या अपेक्षा पाहिजे जनतेला? निवडणुकीच्या पूर्वी आम्ही घोषणा केली होती माननीय देवेंद्रजींनी की शंभर टक्के वीज मोफत देऊ. योजना चालू आहे का बंद आहे? आता तर आपण या सगळ्या सौर ऊर्जाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये मला खात्री आहे की पुढच्या एक सहा महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये शंभर टक्के शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याची आपण त्या ठिकाणी कार्यवाही करतो. आज आम्ही संगमनेर तालुक्यातील कऱ्हे, नंतर कोणतं गाव आपण, तळेगाव, या सगळ्या भागातल्या आज सौर ऊर्जा प्रकल्पाचा शुभारंभ केला आहे. आज तिथे जवळजवळ तीस गावांना आज दिवसा बारा घंटे वीज सुरू आहे. तुमच्या भागात काही जमिनीचा काही प्रश्न आहे का? मला वाटतं कुठे दिलाय जमीन दिली की त्या सौर ऊर्जाला कुठे? मला कल्पना नाहीये. परंतु पुढच्या एक वर्षामध्ये आज आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला आता विजेचा पंप हा सौर ऊर्जेवर चालणारा मिळणार आहे, हे मी आपल्या ठिकाणी सांगतो. काय गरज नाही ना काकडे टाकायची, <laughs> आकडे टाकायचा नको, डीपी मागायला नको. एवढा मोठा सूर्यदेवतेचा प्रकाश आहे, ती ताई तिथून एकदा बटन दाबलं, जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत चिंता नाही आहे. आज इतका मोठा बदल सरकार करतं ते तुमच्याच भविष्याचा विचार करतो ना मी. आज मी ज्यावेळी जलसंपदा मंत्री म्हणून काम करतोय, आम्ही आता प्रत्येक धरणांवर तरंगणारे सोलर बसवतोय.
कुठे एक हजार मेगावॉटचा बसवतोय, कुठे दोन हजार मेगावॉटचा बसवतोय. तुम्हाला मित्र सांगतोय, पुढच्या पाच वर्षामध्ये, पाच वर्षे नाही तीन वर्षामध्ये आपल्या महाराज्यामध्ये विजेची एवढी उपलब्धता होणार आहे की तुम्ही जे काही पेड पेंडिंग कनेक्शन असतील ते सोडा, पण विजेचे दर जे घर घराला लागणारी वीज आहे, उद्योगाला लागणारी वीज आहे, शेती कर्जात वीज आपण मोफतच केलेली आहे, पण या दोन्ही घटकांना लागणारी वीज देशामध्ये सगळ्यात स्वस्त वीज देणारं राज्य, ऊर्जा देणारं राज्य आपलं महाराष्ट्र राहणार आहे. आता आपण घरकुलांची योजना आणतोय, योजना सुरू आहे. सगळ्या घरकुलांना आता या पुढच्या काळामध्ये घरकुल मंजूर होतानाच त्याला आपण सोलर देणार आहोत. म्हणजे त्या माणसाला परत कुठं लाकडं शोधायला नको, कुठं गवऱ्या थापायला नको, सगळं सोलरवर आहे. हा, त्यामुळे आमदार महोदय म्हणतात वाळू तर मिळणारच आहे घरकुलांना, परंतु सौर्य तुमच्या सोलरमुळं आज त्याचा एवढा परिणाम होतोय की ज्यामध्ये आज सामान्य माणसाला त्याचा मोठा दिलासा मिळणार आहे. आणि मला विचारलं पाहिजे आमच्या विरोधी पक्षाच्या लोकांना की तुम्ही इतक्यावर सत्तेत होता, काय नाही आपल्याला जमले? ते उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, एवढा मोठा कोविडचा काळ होता, त्यांनी काय केलं? तिने घोषणा देऊन टाकली महाराष्ट्राला, माझं कुटुंब तुमची जबाबदारी. हे बसले घरात जाऊन. तुमचे मित्र कुठं बसले? कुठं कुठं बसले होते? हा हा म्हणजे तालुक्याची जनता वाऱ्यावर, राज्यातली जनता वाऱ्यावर, आणि सगळे मुख्यमंत्र्यापासून सगळे मंत्री घरात बसले. कोणी थंडाच्या ठिकाणी गेलं, कोणी कुठं दवाखान्यात ऍडमिट होऊन गेलं. आज त्या गरीब माणसाने जायचं कोणाकडे? आणि अशा दृष्टीने पुन्हा ते संकट आमच्या मायबापावर येऊन त्या ठिकाणी आमच्या माता भगिनीवर येऊ नये, जनतेवर येऊ नये, यासाठी आता प्रभावी उपाययोजना आपण त्या ठिकाणी सुरू करतोय. आज संपूर्ण राज्य दुष्काळमुक्त करण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी, देवेंद्रजींनी आज माझ्यावरती जबाबदारी सोपवली. जो प्रयत्न नदीजोड प्रकल्पाचा आदरणीय खासदार साहेबांनी सुरू केला होता, आदरणीय गणपतराव देशमुखांनी सुरू केला होता, आज कोकणातलं वाहून जाणारं पाणी आज गोदावरी खोऱ्यात आपल्याला आणायचं आहे.
आणि ते काम आता आपण सुरू केलंय. केवळ पंचावन्न टीएमसी त्या ठिकाणी जायकवाडीत येणार नाहीये. जायकवाडीत पन्नास पंचावन्न टीएमसी पाणी येणारच आहे, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला मंत्रिपद मिळालं. आता आपण नव्यानं परत सर्वे केला की त्या पंचावन्न टीएमसी अप्रोक्ष आणखीन वीस टीएमसी पाणी भंडारदऱ्यामध्ये आपण आणतोय आता, आणि पंधरा टीएमसी पाणी आपण मुळेमध्ये आणतोय आपण. कारण आपल्या निळवंड्याच्या भंडारदऱ्याचं कार्यक्षेत्र आता एक कॉमन झालेलं आहे. अठ्ठावीस हजार हेक्टरचा निळवंड्याचा मूळ प्रकल्प होता, आज त्या अठ्ठावीस हजार हेक्टरहून आपलं मुळा निळवंड्याचं कार्यक्षेत्र आता चौसष्ट हजार हेक्टर झालं. याला पाणी कसं येणार? प्रत्येक गावात गेले की लोकांना आमच्या भागात पाणी आलं नाही, इकडे पाणी मिळत नाही. हे अतिरिक्त पाणी काय नाही आमच्या आम्हाला इतक्या वर्ष आम्हाला सुचलं, कारण आम्हाला दुष्काळाचं मॉडेल लोकांना दाखवायचं होतं आपल्याला. भोजापूर चारी निवडणूक आली की कारखान्याच्या टँकरनं पाणी सोडायचं, आलं पाणी. आज आपण त्या चारीच्या रूपांतर करून त्या भोजापूर चारीसाठी पहिल्यांदा चाळीस कोटी रुपये यावर्षी आपण दिले, चाळीस कोटी रुपये दिले. आणि थेट मला वाटतं त्याच्यापर्यंत तळेगावपर्यंत खाली आपण खाली तिगावच्या माथ्यापर्यंत पाणी आणलं. सगळे बाजार तलाव भरले, सगळे बंधारे भरले. त्या लोकांच्या आयुष्यामध्ये मित्र हो, तुम्ही जाऊन पहा, पहिल्यांदाच त्यांनी जीवनामध्ये एक नवा आशय निर्माण करण्याचं स्वप्न पाहिलंय की त्यांना आश्चर्य वाटतं अजून काही होऊ शकतं का? केवढं समाधान आहे. आज भोजापूरचं पाणी येत आहे. तुमच्या निळवंड्याच्या बाबतीमध्ये तर इतक्या वर्ष आमच्या नावाने शंका झाला, विखे पाटील पाणी येऊ देत नाही. धरण कुठे हो? अकोल्याला आहे. आम्ही कुठे आहे? तेलला आहे. मध्ये कोण आहे? आता विखे पाटील पाणी येऊ देत नाही म्हणजे मला कळलं नाही पाणी कुठे येऊ देत नाही, मग खालून वर येऊ देत नाही, गंगा उलटी व्हायला लागली म्हणजे अर्थ. परंतु त्या काळामध्ये आमचे जाणते राजे महाराष्ट्राचे त्यांनी चार वेळा भूमिपूजन केलं निळवंड्याचं, चार वेळा. आणि हे त्यांचे बगल बच्चो त्या काळात त्यांच्या बगल फिरत होते. चार वेळा भूमिपूजन केलं पवारांनी. पस्तीस वर्ष पाण्या लोकांना पाण्याची वाट पाहावी लागली. पस्तीस वर्ष खासदार साहेबांची बदनामी केली, विखे पाटलांची बदनामी केली, पण परमेश्वराच्या घरात पा देर आहे पण अंधेर नाही. ते निळवंड्याचं पाणी आणण्याचं पुण्य माझ्या हातून शेवटी त्या ठिकाणी झालं. कोणी जैलनायक झालं, कोणी काय खलनायक झालं, त्याची आम्हाला चिंता नाही. लोकांना पाणी मिळालं का नाही? ज्यावेळी आदरणीय मोदी साहेब निळवंड्याच्या उद्घाटनाला आले, मला सांगितलं, मला आम्ही ऑनलाईन उद्घाटन केलं होतं शिर्डीच्या सभेमधून, मला म्हणे वैसा नहीं करेगा, मैं जाना है मुझे वहां.
फार तारांबळ झाली आमची त्यावेळी. एक तर जागा हेलिकॉप्टर उतरली जागा नाही, उतरले. धरणाच्या भिंतीवर जरी जाताना विचारलं, मुख्यमंत्री होते, दोन्ही उपमुख्यमंत्री, मी होतो, ये निळवंडे ये जो आपका डैम है उसको पैंतीस साल क्यों लगा है? म्हणलं साहेब एक ही कारण है, शरद पवार, <laughs> दुसरं कुछ कारण नहीं है. पस्तीस वर्ष एक दोन दोन पिढ्या खतवल्या लोकांनी. निळवंड्याचं पाणी आणलं. अरे आज निळवंड्याचं पाणी सर्व दूर चाललेलं आहे. तुमच्या उजव्या कालव्याचं पाणी वाहत आहे, तुमच्या उजव्या कालव्याचं पाणी वाहत आहे, तुमच्या डाव्या कालव्याचं पाणी वाहत आहे. त्या दृष्टीने मी आता विचार करत होतो, मी आता अधिकाऱ्यांशी बोलत होतो की आज तुमच्या डाव्या उजव्या कालव्यातून पिंपळण्याचं सहाशे पन्नास हेक्टर क्षेत्र आहे, जाखूरचं तीनशे चाळीस आहे, आंबोरे दोनशे अठ्ठावीस, देवगाव दोनशे सात, डिग्रस एकोणऐंशी, मालोंजे तीनशे, इतर तीस गावं आहेत. जी वंचित राहिलेली गावं जी आहेत ती शिरापूर, कोळवाडी, आंबोरे, पानोडी, पिंपरी आणि खळी. मी आता सूचना दिल्या अधिकाऱ्यांना की पुढच्या माझ्या दौऱ्यामध्ये या सगळ्या गावांना पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, निळवंड्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कोळवाडीचं तुमची तुम्ही चिंता करू नका. आता हे पिंपळण्यापासून या सगळ्या गावांना आपण बंद पाईपनी पाणी देतोय आता शेतीला. हा पिढ्यांनी पाणी देतोय आपण. या सगळ्या बाकीच्या गावांचा सर्वे करण्याची सूचना मी दिलेल्या आहेत. डिग्रस मालोंज्याच्या लिफ्ट इरिगेशन स्कीम करता आपण आता दोनशे हेक्टरला आता मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या भागामध्ये पाणी जाऊ शकतं त्या ठिकाणी पाणी जाईल मित्र, तुम्ही चिंता करू नका. मी जलसंपदा मंत्री खात्याचा मंत्री असेपर्यंत आपल्या भागातलं एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही, जबाबदारी माझी आहे. आणि त्या दृष्टीने आपण कामाला सुरुवात केलेली आहे. अनेक नवीन नवीन योजनेला आपण त्या ठिकाणी प्रयत्न देण्याच्या मंजुरी देण्यासंबंधी प्रयत्न करतोय. मी गेल्या वेळी डिग्रसला गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी आलो होतो, तर डिग्रस आणि खांबवाडीच्या लोकांनी मागणी केली होती रस्त्याची, बरोबर ना? त्याला आताच मंजुरी दिली, चार कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची त्याला आता मंजुरी दिली आपण रस्त्याला, डिग्रस रणखांबवाडी. नुसते आपण पावडे चुना घेऊन जात नाही. मी अमोलला सूचना दिलेल्या आहेत, मगाशी बोललो होतो अमोलला, इथे मागच्या अनेक वर्ष निळवंड्याच्या फक्त फक्क्या टाकल्या लोकांनी, रेल्वेची फक्की, याची फक्की, त्याचा चुना त्याला, त्याचा चुना याला. म्हणून आता अजिबात भविष्यकाळात चुना लावायचा नाही, फक्की टाकायची नाही. त्या निळवंड्याच्या कालव्यावर चार चार निवडणुका काढल्या फक्क्या टाकून. आता काम जे लोकांना आपण कबूल केलं, मी तुमच्या आमदार साहेबांना खात्री देतो की त्यांनी जे ज्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी माझी राहील, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. शेवटी लोकांना काय पाहिजे? पाणी पाहिजे.
रस्ते पाहिजेत, चांगल्या प्रकारच्या वाडी वस्त्यावर जोडणारे रस्ते आहेत. त्या दृष्टीने आता आम्ही काही आखणी करतोय. मध्यंतरी काल परवा काही लोकांनी भाषणं केले, विखे पाटील रेल्वे पळवली, पाणी पळवलं. आता मला तुम्ही सांगा, हे किती वर्ष भाषण मी करणार पाणी पळवल्याचे? अरे विखे पाटील पाणी देणारे आहेत, पळवणारे नाही आहेत. तुम्ही इतक्यावर त्याच्यावर भाषणं केली फक्त. रेल्वे कोणी पळवली हो? यांनाच त्यांचा ठाव ठिकाणी यांचं इंजिन कुठे आणि डबे कुठे यांना माहित नाही. हा, आता आपली गाडी रुळावर बरोबर चाललेली आहे, आपलं इंजिनही योग्य पद्धतीने सुरू आहे, डबे व्यवस्थित जोडलेले आहेत आणि ती संगमनेर सिन्नर मार्गे नाशिक जाणार आहे, तुम्हाला मी सांगून टाकतो. कुठं वळणार नाही ती, ना यशोधनला वळणार आहे, कुठेच वळणार नाही ती. ती लोकांच्या हिताकरता, या भागाच्या तालुक्याच्या विकासाकरता या रेल्वेचा फार मोठा उपयोग होणार आहे. एम I D C करण्यासंदर्भात मी अमोलला सांगितलेलं आहे, आमदार महोदयांना, की तुम्ही आता कामाला लागा, जमीन उपलब्ध करा. एम I D सीला जमीन आता मी शिर्डीची एम I D C सुरू केली, परवा राहुरीच्या विद्यापीठाची जागा मी आपण मागितली दोन हजार एकर, तिथं नवीन एम I D C आपण सुरू करतोय. तुमच्या संगमनेरच्या एम I D C करता तुम्ही आपण जमिनी करता प्रयत्न करतोय. आज आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग यायला उत्सुक आहेत. मी त्यांना म्हटलं की माझी जबाबदारी जमीन उपलब्ध करा, तिथं उद्योग सुरू उद्योग आणण्याचं काम आणि या तालुक्याच्या तरुणांना रोजगार देण्याची जबाबदारी ती माझी राहील. फक्त मला जमीन उपलब्ध करून द्या तुम्ही, बाकी तुम्ही काय करू नका. या तालुक्यात यापूर्वी काळात पुष्कळ उद्योग झाले, उद्योग आले नाही, उद्योगच झाले सगळे. तो आता आपल्याला उद्योग सुरू करायचे, कारण ही तरुणाई आहे, यांच्या हाताला कोण काम देणार आहे? ते आपल्या सगळ्यांनी मित्र करायचं आहे. आज मला आनंद आहे की खरं म्हणजे या मागच्या काळामध्ये आपल्या पिंपळणे वगैरे भागामध्ये बिबट्यांचा बराच वापर होता, लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. मी एकदा असंच त्यावेळी चाललो होतो कोणत्या गावाला, हा डिग्रसला, तर पिंपळण्याच्या हायस्कूल सुटलो त्यावेळी देवगावचं, आणि तिथे एक छोट्या मुली ज्या दोन अशा खाली माना घालून दप्तर घेऊन आपल्या घरीकडे चालल्या होत्या. एक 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 आता इथं आणि पुढच्या पन्नास फूट दुसरी मुलगी होती. मला इतकं मन हेलावलं की ह्या मुलींचं भविष्य काय, उद्या एकदम बिबट्या आला.
त्या मुलीने किती मोठं आयुष्य आयुष्य पाहिलेलं नाही अजून. खरं पालकांनी जबाबदारी घेतली पाहिजे की आता प्रत्येक हायस्कूलमध्ये, मराठी शाळेमध्ये आपल्या मुलांना एकत्र, गावात ट्रॅक्टर आहेत, साधनं आहेत, करा ना एकत्र आहे तुम्ही वर्गणी करून जाऊ द्या ना मुलींना, सोडा सोडा शाळेमध्ये, मुलगा असेल मुलगी असेल, शाळा सुटली त्यांना एकत्र घेऊन यायचं, वर्गणी करा. हे तर आपण देवाला वर्गणी करतो, जयंती पुण्यतिथीला वर्गण्या करतो आपण, त्यापेक्षा आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी वर्गण्या करा ना. जाणार काय नाही, मुलीचं भविष्य काय. पण आपण आता मागच्या महिन्यामध्ये नऊ कोटी रुपये दिलेत, बावीस गाड्या घेतल्यात, पाचशे पिंजरे घेतलेत, आणखीन पाचशे पिंजरे घ्यायला परवानगी दिली. आणि आता जे थर्मल ड्रोन घेतले आपण, त्या थर्मल ड्रोननी बिबट्या बरोबर ट्रॅक होतो, कारण अंधारात चालतो, अंधारातून तो बरोबर त्या ट्रॅकिंग करून आपल्याला त्या याच्यावर त्या स्क्रीनवर समजतो तो बिबट्या कुठे चाललेला आहे. थर्मल कॅमेरे दिले आपण, रात्रीतून पाहता येईल आपल्याला त्या बिबट्याला सुद्धा. आज आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये पन्नास वर बिबट्या आता पिंजऱ्यात पकडलेले आहेत. आता निर्णय आपण असा केलेला आहे की बिबट्या एकदा पकडला की तो सोडायचा नाही. आपण आता नाही नाही आपल्यातले बिबटे आपण सोडणारच नाही, पण मी पिंजऱ्यातले बिबटे बोलतो मी. आता आपण गोरक्षनाथ गड जो आहे निजर बाजूला, तिथे अडीच दीडशे हेक्टर जमीन आपल्या वन खात्याची आहे, तिथे आपण मोठा आता दीडशे एकर कंपाऊंड करतोय मोठं, आणि ते सगळे बिबटे सोडून देतो आपण. ते जो दोनशे बिबटे बसले तिथं, आपल्यातल्या काही लोकांनी जर गडबड केली तो ते सोडून द्यायचा मग. <laughs> असं कोणी शांत बसतो का बिबट्याकडे घेऊन जाऊ. अशा आपण वेगवेगळ्या ठिकाणी बिबट्यांची आता राहण्याची, त्यांनी त्या फिरण्याची व्यवस्था करतोय. काय त्याला पर्याय शेवटी जनावर आहे, त्याची खात्री नाही आहे, कधी झडप घाली कोणाला माहीत नाही. पण बिबट्यांसाठी आता आपण मोठा कार्यक्रम घेतलेला आहे. पिंजरे पाहिजे तेवढे दिलेले आहेत, सक्त सूचना दिलेल्या आहेत. तो पिंजऱ्यात अडकल्यावर सोडायचा नाही, त्याला त्या याच्यामध्ये जर लवकर करता आलं आपल्याला त्या ठिकाणी काम, तर त्याचं आपण करू. खरं रायतेवाडी खरं फाट्यावर नॅशनल हायवेची सर्व्हिस रोड करून उड्डाण पूल करण्याची एक मागणी आली लोकांची. तर मी स्वतः मी गडकरी साहेबांशी त्या संदर्भात बोलणार आहे. आणि तुमचा संगमनेर खुर्द रायतेवाडीचा कचरा डेपो जो आहे तो नगरपालिकेने खरं नियोजित जागेवर स्थलांतर केला पाहिजे.
आता कचरा प्रक्रिया, कचरा डेपो करण्यापेक्षा त्याच्यावर प्रक्रिया करण्याचे आता नवीन प्रकल्प आलेले आहेत. आता मी उद्या दुपारी तीन वाजता लोणीला आमच्या चार पाच गावातला जो ग्रामपंचायत कचरा आहे त्यासाठी एक कचरा प्रक्रिया प्रकल्प टाकला आपण लोणीला आता, की त्यातून खत तयार होईल, काहीतरी तयार करून लोकांना त्याची उपयुक्तता मिळेल. आता आपल्याकडे तालुक्याला अमोल एवढा कचरा झालेला आहे, तो काढायला थोडा वेळ लागणार ना. आता चाळीस वर्षाचा कचरा काढायला म्हटलं वेळ लागणार की नाही? तुम्ही त्याच्यावर किती प्रक्रिया करणार करून करून? हां, तर त्यामध्ये लक्ष घालावं लागेल. निश्चितपणे मला आनंद आहे की आज आपल्या पिंपळणे येथे होणाऱ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं आपल्या पिंपळणे दोन तीन मागण्या होत्या. भवानी आई मंदिर ते संजय महाराज देशमुख वस्ती रस्ता, जाधव वस्ती ते निकम वस्ती रस्ता, हायमॅक्सची गरज आहे, स्ट्रीट लाईट होण्याची गरज आहे. निश्चितपणे हायमॅक्स द्यायची आपण व्यवस्था करू, स्ट्रीट लाईट द्यायची व्यवस्था करू. जे काही रस्ते देण्यासंदर्भात मुद्दा आहे, हा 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 स्ट्रीट लाईट करतो ना आपण, सांगतो तुम्हाला. हो ना, मग आता आपण जिल्ह्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत मागण्याप्रमाणे आपण सोलर सोलरचे स्ट्रीट लाईट देतो, सोलरचे, म्हणजे परत तुम्हाला कनेक्शन घ्यायची गरज नाही पडणार पाहिजे. त्या दृष्टीने आपला तो एक कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे आणि मला मनापासून आनंद आहे की आज एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घडून आणताना आपण तर आकडेवारी पुष्कळ देता येतील आपल्याला. संगमनेर तालुक्यामध्ये तर एकवीस हजार नऊशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना अतिवृष्टीमध्ये आपण किती रक्कम दिली माहिती तुम्हाला? वीस कोटी रुपये आपण त्या शेतकरी खात्यात जमा केले तालुक्याचे. तुमच्या खात्यात पैसे आले का नाही? का नाही आले? पिंपळण्यामध्ये पंचायत आंबोरे गणामध्ये जोरे सगळे शेतकरी आकडे, पण टोटल आकडे मी सांगितले. मग जर महायुती सरकार आपल्या पाठीमागे खंबीर उभा आहे, सगळ्या संकटात उभी आहे, सगळ्या योजनेच्या माध्यमातून सर्वांगीण विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, मग उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण काय करणार आहात? काय करणार सांगा तुम्ही. जर तुम्ही हक्काने मला सांगितलं मंत्री महोदय पाणी पाहिजे, रस्ता पाहिजे, आमच्या शेतीला पाणी नाही, इतक्या वर्ष आम्हाला पाणी द्या, जर मी ती जबाबदारी स्वीकारलेली आहे तर तुम्ही काय जबाबदारी घेणार आहात? उद्या महायुतीच्या उमेदवारांना जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती आपण निवडून देणार? मला हात वरून सांगितलं, हात वर करून सांगायचं, मला खात्री द्या एकदा तुम्ही शत प्रतिशत महायुतीचे उमेदवार निवडून आले पाहिजे. आणि या भागाच्या सर्वांगीण विकासाकरता मी म्हटल्याप्रमाणे पुन्हा एकदा हनुमानाच्या साक्षीने सांगतो, जे मी आज बोललो ते शंभर टक्के करून देणार, ही माझी खात्री. पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.